रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत तर मग वाट कसली बघताय चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉल मध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे मध्ये प्रचंड व्हरायटी सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री यासह असंख्य ऑफर्स ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा मिरजेतील प्रताप कॉलनीत ड्रेनेजचा महापूर आरपीआय जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे यांच्याकडून आंदोलनाचा इशारा मिरजेतील प्रताप कॉलनी रॉकेल डेपो येथील नागरी वस्ती ड्रेनेजचे पाणी घुसले असून याबाबत स्थानिक नागरिक आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट आक्रमक झाले गेल्या दोन दिवसापासून मोठ्या प्रमाणात ड्रेनेजच्या पाण्याचा प्रवाह नागरी घुसून दुर्गंधीचं साम्राज्य पसरले मात्र महापालिकेच्या ढिसाळ कारभारामुळे नागरिकांचे हाल होत आहेत अशा घाण पाण्यातूनच लहान मुले वृद्ध नागरिकांना वाट काढावी लागत आहे गेल्या अनेक वर्षापासून ऐन पावसाळ्यात या भागात ड्रेनेजचा विषय प्रलंबित आहे असा असून सुद्धा महापालिकेकडून यावर तोडगा काढला जात नाही स्थानिक नगरसेवकांनी सुद्धा गांधारीची भूमिका घेतली आहे याबाबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहर जिल्हाध्यक्ष तसेच सांगली जिल्हा नियोजन समितीचे सदस्य पोपटराव कांबळे यांनी सदरचे ड्रेनेजचे पाणी नागरिकांना घेऊन महापालिकेच्या प्रत्येक कार्यालयात ओतण्याचा इशारा दिलाय अशा घाण पाण्यामुळे दुर्गंधी पसरून रोगराई पसरल्यास आरपीआयच्या वतीनं मोठं आंदोलन उभारू असा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय यावेळी सचिन सकटे अनुराग लगाडे राजू जाधव निलेश वाघमारे अनिकेत कुचेकर योगेश पवार महादेव कांबळे उपस्थित होते राखील टिपो प्रताप कॉलनी परिसरामध्ये गेले दोन दिवस झालं महापालिकेचं मोठ्या प्रमाणात डर्नेज फुटून आमच्या इथं राहणाऱ्या लोकांच्या नागरिकांच्या घरामध्ये डर्नेचं पाणी जात असून लहान मुलांना त्रास होत आहे वारंवार यातल्या लोकांनी आमच्या तक्रार देऊनसुद्धा महानगरपालिका दुर्लक्ष करत आहे आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की महापालिका अधिकाऱ्यांना एवढे आकल्या पाहिजेत की आपण इथं राहिला असता तर तुम्हाला चाललं असतं का पाण्यात पाण्यातनं धरणीचा इतका दुर्गंधी वास उठलेला आहे आणि काही लोकांनी महिलांनी आमच्या इथल्या मला फोन करून सांगितले की बाबा दोन दिवस झाला आम्ही धरणीच्या पाण्यामध्ये राहतो आहे लहान मुलं आमच्या आजारी पडाल्यात आणि महापालिकेला तक्रार करून सुद्धा महापालिका इकडे दुर्लक्ष करत आहे आणि तू जरा इथं येऊन बघ मग येऊन मी स्वतः पाणी केली तर आमच्या माता भगिनी सगळ्या न जात असताना आम्हाला कुठं जर बेकार वाटलं मी एवढंच सांगतो व अधिकाऱ्यांना लवकरात लवकर इथलं ड्रेनेजचं कायमचं स्वरूपात पाणी जे फुटतं आहे आणि ड्रेनेजचं पाणी घरात येत आहे हे बंद नाही जर झालं तर येणाऱ्या काळामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गट यांच्या माध्यमातून सर्व महिला घेऊन महापालिकेवर मोर्चा काढून ड्रेनेजचं पाणी प्रत्येक ऑफिसामध्ये वतल्याशिवाय राहणार नाही महानकर नेप्स साठी आधी माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा